दुपारी 12च्या बुलेटिनमध्ये आपण 4 महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्रामधील अनेक गावांना पुराचा वेढा आहे. संभाजीनगरमध्ये पावसामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. जायकवाडीचं पाणी गावात शिरल्यामुळे अनेकांनी स्थलांतर सुद्धा केलंय. तिथे जळगावात पावसामुळे बळीराजा आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. पावसाचं सावट दसरा मेळाव्यावर सुद्धा आहे. शिंदे गटाकडून दसरा मेळाव्यासाठी सभागृहांची सध्या चाचपणी सुरू आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवर दसरा मेळाव्यासाठी सभागृहांची चाचपणी केली जाते. ठाकरे गटाकडून शिवाजी पार्कात पाहणी सुरू आहे. पालघरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. मुलानं चिकन लॉलीपॉपचा हट्ट केला, त्यामुळे आईनंच पोटच्या पोराची हत्या केली आहे. तर सुरुवातीला जाऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडे. मोहसिन, सध्या पैठण तालुक्यामधील नायगावमध्ये आपण आहात, जिथे अख्खं गाव हे रस्त्यावर आलेलं आहे. नेमकी आजची सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच ऋतुजा, सगळं नायगाव आणि मायगाव हे दोन गाव आहेत, दोन्ही पुराखाली गेले होते. आता नायगावमध्ये काही प्रमाणात पाणी कमी झालंय, पण मायगाव अजूनही पूर्णपणे पाणी खाली आहे. मी थोडेसे दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे सगळी लोक रस्त्यावर आहे. आता आपण काही वेळापूर्वी जे दाखवलं होतं की लोकांनी अक्षरशः रस्त्यावर बसूनच सगळी जेवण करतायत, कारण आता घरच उरलेलं नाहीये. घरात म्हणजे गावात जाण्यासाठी पर्यायच नाही. या मायगावला पूर्णपणे पाण्याने वेढा घातलेला आहे आणि त्यामुळे जनावरं असतील किंवा घरातली जी साहित्य जे महत्त्वाचे आहे ते घेऊन ही सगळी लोक या ठिकाणी अशा पद्धतीने ट्रॅक्टर असेल, बैलगाडी असेल, त्यावर ताटपत्री टाकून आपलं घर जे आहे तर संसार थाटून बसलेले आहे. रस्त्यावरच सगळं हे महामार्गावर त्यांचं घर संसार आपल्याला पाहायला मिळतोय, कारण गावात अजूनही पाणी ओसरायला तयार नाहीये. पाणी पूर्ण पूर्ण गावाला वेढा घातला. कुठले आहे मामा, काय परिस्थिती गावात?
मायगाव. सध्या परिस्थिती बिकट आहे साहेब. काय रात्रीपासून परेशान आहेत आम्ही. सगळं पसारा सगळा वाहून गेला, पत्रे वाहून गेले, ते वाहून गेले, कपडे सगळं नुसते कपड्यावर आम्ही इथं येऊन बसलो रातपासून.
लहान लहान लेकरं आहे, काय खाल्लं पिल्लं, आता जेवण आलंय?
लहान लहान लेकराचं आता जेवण आलंय, जेवण वगैरे चालू आहे सध्या. तर मग आता ही परिस्थिती चालू आहे सध्याची, बिकट परिस्थिती सध्या.
गावात पाणी ओसरलं नाही का अजून?
नाही, अजून थोडं थोडं कमी होतं काहीतरी थोडं.
ही सगळी ऋतुजा परिस्थिती आहे, भयंकर परिस्थिती आहे. आपण जर बघतोय पैठणमध्ये जेव्हा जायकवाडीतून 3 लाख क्युसेकने रात्री विसर्ग करण्यात आला आणि त्यामुळे खालच्या गावांना पुराचा फटका बसला. पाणी कमी झालेलं आहे, विसर्ग कमी झालेला आहे, मात्र गावात जे पाणी शिरलंय ते अजून ओसरत नाहीये, निचारा त्याचा होत नाहीये. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती अजूनही पूर परिस्थिती गावामध्ये आहे आणि आता ह्या सगळ्या गावकऱ्यांना रस्त्यावर राहण्याची वेळ आलेली आहे. कुटुंब रस्त्यावर आहे, आता पाणी ओसरण्याची वाट बघतायत. जेव्हा जसं जसं टप्प्याटप्प्याने पाणी कमी होईल हे लोक पुन्हा गावात जातील. मात्र सध्या परिस्थिती पूर परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
अगदी मोहसिन, तुम्ही सोबत राहा. यानंतर जळगावमध्ये जाऊया. जळगावच्या पाचोड्यामधून मंगेश जोशी आपल्या सोबत आहेत. मंगेश, पावसामुळे बळीराजा आर्थिक अडचणीत सापडलाय, अपडेट काय?
नक्कीच तुझ्या खरं तर आपण बघतोय की जळगाव जिल्ह्याचे आहे गेल्या आठवड्याभरापासून अतिवृष्टीने झोडपून काढलेला आहे. आतापर्यंत जळगाव जिल्ह्याचे आहे जवळपास 1,05,000 हेक्टरवरती पिकांचं नुकसान झालेलं आहे. यात सर्वाधिक फटका जो आहे हा खरं तर कपाशीच्या पिकाला बसलेला आहे. जवळपास 40,000 हेक्टरपेक्षा अधिक कपाशीचं क्षेत्र जे आहे हे उद्ध्वस्त झालेलं आहे. चाळीसगाव तालुक्यात काल झालेल्या अतिवृष्टीमुळे अद्यापही तिथले पंचनामे प्रलंबित आहेत. त्यामुळे आता खरं तर नुकसानाचं क्षेत्र देखील वाढण्याची शक्यता आहे. अद्यापही आज देखील खरं तर मुसळधार पावसाची शक्यता जी आहे ती चाळीसगाव आणि एरंडोल या तालुक्यांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने पिकांसह फळबागांना देखील खरं तर याचा मोठा फटका बसलेला आहे. प्रामुख्याने एरंडोल तालुक्यात लिंबू आणि कपाशी यासह केळीच्या पिकाला देखील मोठा फटका जो आहे हा बसलेला आहे. जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांचं खरं तर या अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल हा समोर आलेला आहे. आतापर्यंत जर नुकसानीचा आकडेवारी जर आपण बघितली तर तब्बल 1366 कोटी रुपयांचं नुकसान जे आहे ते झाल्याचा प्राथमिक अंदाज हा समोर आलेला आहे. ज्या पद्धतीने खरं तर पिकांचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात बळीराजा जो आहे हा आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे आता जळगाव जिल्ह्यात प्रामुख्याने पाचोरा, चाळीसगाव आणि जामनेर, एरंडोल या तालुक्यांमध्ये खरं तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जी आहे प्रकर्षांनी शेतकऱ्यांनी जे आहे ते खरं तर मुख्यमंत्री हे धुळे दौऱ्यावरती असताना जळगाव विमानतळावर त्यांच्याकडे केलेली होती. त्या अनुषंगाने खरं तर आता स्थानिक आमदार देखील यासाठी आग्रही आहे की आपला तालुका जो आहे, आपला मतदारसंघ हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आमदारांकडून केली जात आहे. एकंदरीत तातडीने आता पंचनामे जे काही झालेले आहेत आणि जे काही पंचनामे प्रलंबित आहेत ते तातडीने पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. जवळपास 60% पंचनामे हे जिल्ह्यामध्ये पूर्ण झालेले आहेत. तर अद्यापही काही बांधावरती खर्च प्रशासकीय अधिकारी पोहोचू शकले नाही आहेत, कारण गेल्या 3 दिवसापासून पुन्हा एकदा अतिवृष्टी सुरू असल्यामुळे अनेक बांधावरती पोहोचता येत नसल्याने तिथले पंचनामे जे आहेत ते प्रलंबित आहेत. आणि यानंतर आता संपूर्ण पंचनामे झाल्यानंतर जो शासनाकडे अहवाल सादर केला जाणार आहे आणि कधीपर्यंत.
बरोबर आहे, आणि त्यामुळे आता मदतीची मागणी केली जाते. मंगेश, तुम्ही सोबत राहा. मंत्री गिरीश महाजन बोलत आहेत, आपण थेट जाऊयात.
आपल्याकडनं काही अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, काही त्यांना आदेश करण्यात आले?
मी गेल्या 15 दिवसात आपल्याला माहिती आहे, मी दौऱ्यावरच आहे. मी नांदेडला पहिल्यांदा पूर आला तेव्हा तिथे होतो, लातूरलाही होतो. मी मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा बीड असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सगळ्याच ठिकाणी जवळपास संभाजीनगर, जालना, सगळ्याच ठिकाणी माझा दौरा या ठिकाणी होता. 12-14 दिवस फिरतोय. काल संध्याकाळी मी या ठिकाणी आलो, रात्री पुन्हा इथली पाहणी केली. पण ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, आणि नुकसान म्हणजे शब्दाच्या सांगण्याच्या पलीकडे आहे, म्हणजे नदीचे प्रवास बदलून गेले, 2-2 3-3 किलोमीटरचे पात्र नद्यांचे होऊन गेलेले आहेत.
सगळ्या जमिनी खरडून वाहत आहेत. पिकं तर नष्ट झालेलीच आहे, पण जमिनी सुद्धा शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये खरडून वाहून गेलेल्या आहेत. मातीच तिथे राहिलेली नाही. 4-4, 5-5, 7-7 फूट माती सगळी वाहून गेलेली आहे. त्यामुळे मोठं संकट शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आलेलं आहे. पण आमचं प्रशासन कामाला लागलेलं आहे. रात्रंदिवस त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत. ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे अजून सगळं पाणीच आहे, अजून पाणी शेतातून बाहेर निघालेलं नाही, पाणी वाहत आहे. मला वाटतं 2-3 दिवसामध्ये आता पाण्याचा वेग कमी होईल, नंतर मग पंचनामे होतील. तशी ज्या ज्या ठिकाणी उघडी पाहिजे त्या ठिकाणी पंचनामे सुरूच आहेत. पण गावामध्ये जे पाणी शिरलेलं आहे.
तर गोदावरी काठावर गिरीश महाजन यांनी पाहणी केलेली आहे. नुकसानग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर तिथल्या नागरिकांशी सुद्धा त्यांनी बातचीत केलेली आहे. झालेलं नुकसान शब्दात सांगण्याच्या पलीकडे आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि यानंतरची बातमी मुंबईतनं आहे. शिवाजी पार्कातनं देवेंद्र कोलटकर सध्या आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, पावसाचा सावट दसरा मेळाव्यावर आहे. नेमकी आता पक्ष कशी तयारी करत आहेत, काय काळजी घेतली जाते?
ऋतुजा, आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून मुंबई शहर असेल किंवा उपनगर असेल तिथे जोरदार मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळताना पाहायला मिळतो. आणि एकीकडे पाऊस कोसळत असताना दुसरीकडे आपण बघतो की शिवसेना ठाकरे गट असेल किंवा शिंदे गट असेल यांचा दसरा मेळावा जो आहे तो तोंडावरती येऊन ठेपलेला आहे. यावेळेस मी शिवाजी पार्क मैदानामध्ये आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे मी आपल्याला दाखवतोय. आपण जर बघितलं तर इकडे ठाकरे गटाच्या वतीने दसरा मेळाव्याची तयारी जी आहे ती सुरुवात केलेली आहे. मंच उभारण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. खुर्च्या देखील या ठिकाणी लावण्यात येतात आहे. मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर सबंध मैदानभर जे आहे तो चिखलाचं साम्राज्य जे आहे ते पाहायला मिळत आहे. काहीसा दिलासा जो आहे तो शिवसेना ठाकरे गटाला आहे. त्याचं कारण म्हणजे सकाळपासून जो आहे तो पावसाने उघडीप घेतलेली आहे, त्यामुळे कामाला देखील सुरुवात झालेली आहे. मात्र हवामान खात्याने जी माहिती दिलेली आहे त्यानुसार येत्या 1 ते 2 दिवसामध्ये देखील मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळण्याची शक्यता आहे. एकीकडे असं असलं तरी दुसरीकडे आपण बघतो की आता शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तयारीला सुरुवात करण्यात आलेली आहे. शिंदे गटाचा मेळावा देखील आझाद मैदानमध्ये होतो, तिकडे देखील चिखलाचं साम्राज्य आहे. मात्र आता शिंदे गटाच्या वतीने बंदिस्त सभागृहाची देखील चाचपणी करण्यात येते. त्यामुळे दोन्ही जे मेळावे आहेत त्यावरती पावसाचं सावट असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवाजी पार्क हा सगळा परिसर आपण पाहू शकता. शिवाजी पार्कच्या या सगळ्या परिसरामध्ये भव्य मंच जो आहे ते उभारण्याचं काम जे आहे ते ठाकरे गटाच्या वतीने करण्यात येत आहे. आपल्यासोबत स्थानिक आमदार ठाकरे गटाचे महेश सावंत आहेत, त्यांच्याशी बोलूया. पावसाचं सावट आहे, कशा पद्धतीची तयारी आहे?
पावसाचा सावट आहे, सावट चालूच राहणार आहे, परंतु आम्ही आमचा निर्धार केलेला आहे की काही झाला तरी आमचा दसरा मेळावा शिवतीर्थावरतीच होणार.
बरं, पण चिखल पाहायला मिळतोय मैदानात, मोठ्या संख्येने कार्यकर्ते येत असतात, शिवसैनिक येत असतात, मग बसण्याची व्यवस्था कशी असेल?
बसण्याच्या आम्ही खुर्च्या ठेवतोय त्यांना बसायला. बाकी चिखला तर काय आमचे सैनिक आहेत ते नेहमी रस्त्यावरतीच असतात, त्यामुळे चिखल काय त्यांना नवीन नाही.
बरं, दुसरा एक मेळावा शिंदेंचा पार पडतोय आझाद मैदानामध्ये, तिथे मात्र त्यांनी बंदिस्त सभागृहाची चाचपणी सुरू केली आहे.
आता त्यांचा काय कशा पद्धतीने करतात तो त्यांचा डिसिजन आहे, त्यामध्ये आम्ही काय पडणार नाही. परंतु आमचा जो पारंपरिक उत्सव आहे हा शिवतीर्थावरतीच होणार.
शिवाजी पार्क मैदानात पार पडेल.
ठीक. महेश सावंत आहेत, त्यांनी माहिती दिलेली की कशा पद्धतीने ही सगळी तयारी जी आहे ती त्यांच्या वतीने केली जाते आणि त्यांचा निर्धार आहे की शिवाजी पार्क मैदानातच पारंपरिक ठाकरेंचा मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. स्वाभाविक आहे या मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, कारण आगामी मुंबई महानगरपालिकेच्या त्याचसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यामुळे या मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल आणि त्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. ऋतुजा.
अगदी देवेंद्र सोबत रहा. यानंतर पालघरच्या भागात एक धक्कादायक घटना समोर येते. धनसार काशीपाडामध्ये ही घटना घडलेली आहे. चिकन लॉलीपॉपचा हट्ट करणाऱ्या लहान लेकरांना आईनं अमानुष मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये एका मुलाचा मृत्यू झालाय. चिकन मागणाऱ्या 7 वर्षीय चिमुकल्याच्या डोक्यात आईनं लाटणं मारल्यामुळे चिमुकल्याचा जागीच मृत्यू झालाय. मारहाणीमध्ये चिमुकल्याच्या डोक्यात गंभीर इजा झाली आणि त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या मारहाणीमध्ये मुलगी सुद्धा गंभीररित्या जखमी झालेली आहे. तर या चिन्मय घुमडे असं मृत 7 वर्षीय बालकाचं नाव आहे. पालघर पोलिसांकडून आईला अटक करण्यात आली आणि पल्लवी घुमडे असं तिचं नाव आहे. दरम्यान या प्रकरणी पालघर पोलिसांकडून आता अधिकचा तपास सुरू करण्यात आलाय. पालघरमधून मनोज सातवी आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊयात. मनोज, आईनं पोटच्या पोराची हत्या केलेली आहे, या घटनेनंतर पोलिसांनी काय माहिती दिली आहे?
ऋतुजा, अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे. पालघरच्या काशीपाडा परिसरात जी पल्लवी घुमडे नावाची महिला तिच्या नवऱ्यापासून विभक्त राहत होती. गेल्या 5 महिन्यापासून ती तिच्या बहिणीकडे राहायला आली होती आणि अशातच नवरात्रीचा उपवास असताना दोन्ही मुलांनी चिकन लॉलीपॉपचा हट्ट केला. मात्र या हट्ट पुरवण्याऐवजी या महिलेने दोन्ही मुलांना अमानुषपणे मारहाण केली आणि या मारहाणीत चिन्मय या 7 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळं संपूर्ण परिसरात शोक व्यक्त केला जातोय, हळहळ व्यक्त केली जाते. मात्र अशा पद्धतीने या महिलेने टोकाचा निर्णय घेतल्यामुळं संताप देखील व्यक्त केला जातोय. पल्लवी आणि तिचे पती गणेश हे मीरा रोडमध्ये मीरा भाईंदर परिसरात राहायचे आणि त्यांच्या पतीचा व्यवसाय म्हणजे रिक्षा चालक म्हणून ते आहेत. मात्र यांच्यात 5 महिन्यापूर्वी काहीतरी कौटुंबिक वादामुळे ते विभक्त राहत होते आणि कदाचित याच्या टेन्शनमुळेच असेल किंवा मानसिक स्थिती खराब असल्यामुळं ह्या महिलेने अशा प्रकारची जी टोकाची भूमिका उचललेली आहे. आणि पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही जी दोन्ही मुलं आहेत त्यांच्या शरीरावर अनेक प्रकारच्या जखमा दिसून आलेल्या आहेत.
निश्चित
त्यामुळं पल्लवी आणि तिच्या नवऱ्याकडून या मुलांना वेळोवेळी मारहाण होत असल्याचं देखील बोललं जात आहे.
हो, मोठी पार्श्वभूमी आहे. दरम्यान या चारही महत्त्वाच्या बातम्यांच्या संदर्भात मोहसिन, मंगेश, देवेंद्र आणि मनोज आपण सविस्तर माहिती दिली त्यासाठी धन्यवाद.